नमस्कार, आपण पाहतात RK news.
Belgaum Vengurla रस्त्यासंदर्भात शिनोळी आणि कानूर या दरम्यान सध्या प्रचंड खड्डे पडलेले आहेत. महाराष्ट्र हद्दीमध्ये विशेषतः सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड यांच्या आधिपत्याखाली असणाऱ्या या 47 किलोमीटरच्या रस्त्यावरची प्रचंड दुरावस्था झाली आहे. या दुरावस्थेकडे लक्ष वेधावं यासाठी 13 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान खड्डे महोत्सव आयोजित केला होता. हा अभिनव असा उपरोधात्मक असं या खड्डे महोत्सवाच्या माध्यमातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. पण सार्वजनिक बांधकाम विभाग तरीही काही हलायला तयार नाही. पण आमच्या वेदना, आमचं दुःख, या प्रवाशांचं दुःख जे काय आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कोल्हापूरच्या ऑफिसमध्ये समजावं, कार्यकारी अभियंत्यांनी स्वतः यावं यासाठी आम्ही 5000 लोकांचे पोस्टकार्ड आम्ही त्यांना पाठवत आहोत आणि त्यांना विनंती आम्ही करतो आहोत की या रस्त्यावरून तुम्ही प्रवास करा. या प्रवासादरम्यान काय दुःख आहे प्रवाशांचं, पाठीचं दुखणं असू देत, कमरेचं दुखणं असू देत, मणक्याचं गॅप असू देत, हे गॅप कशा पद्धतीने निर्माण होतात हे तुम्हाला एकदा शिनोळी ते कानूर दरम्यानचा प्रवास केल्यानंतर तुम्हाला समजून येईल. म्हणून आम्ही त्यांना भेटीचं निमंत्रण देतो आहोत. आणि येताना कृपया तुम्ही शासकीय वाहनाच्या ऐवजी खाजगी वाहनाने या, म्हणजे गाडीचं सुद्धा किती नुकसान होतंय हे तुम्हाला यातून समजेल. आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये 1000 पोस्टकार्ड आम्ही आता त्यांना पाठवतो आहोत आणि निमंत्रण देतो आहोत. तरीही त्यांनी दखल घेतली नाही तर पुढच्या दर आठवड्याला 1000 1000 अशा करून 5000 पोस्टकार्ड आम्ही त्यांना पाठवतो आहोत. आणि तरीही जर यांनी जर या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही, खड्डे मोजवले नाही, रस्त्याची दुरुस्ती केली नाही, तर आम्ही एक दिवाळीच्या दरम्यान एक मोठं जन आंदोलन उभा करतो आहोत आणि या आंदोलनाच्या दरम्यान प्रशासनाला आम्ही जाब विचारणार आहोत आणि लोकांच्या यातना, दुःख या प्रशासनाच्या जनआंदोलनाच्या माध्यमातून मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.